सोलापूरकरांना इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर भरघोस डिस्काउंट व आकर्षक ऑफर्स देणारे सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक 24 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत इलेक्ट्रो 2024चे आयोजन. दररोज दुपारी 4 ते 9:30 वाजेपर्यंत आणि रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत. पत्ता: विष्णू मिल कंपाऊंड, मरियाई चौक, इंद्रधनुजवळ, सोलापूर. टीप: प्रवेशिकांवरती दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ.
ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अरे एकच वादा.
अजित दादा.
एकच वादा. अरे एकच वादा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. रोहित दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अरे, ये सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. अरे, ये सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. एकच वादा. अरे एकच वादा. रोहित दादा, तुम आगे बढ़ो. रोहित दादा, तुम संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं. अरे, या खोक्या सरकारचं करायचं काय? अरे, या तिगाडी सरकारचं करायचं काय? एकच वादा, एकच वादा. पवार साहब, तुम आगे बढ़ो. या ईडी सरकारचं करायचं काय? या IT सरकारचं करायचं काय? या सीबीआय सरकारचं करायचं काय? अरे धिक्कार असो.
ते युवकांचे हृदयस्थान असलेले रोहितदादा यांच्या विरोधात ईडीने नोटीस काढलेलं आहे आणि आज त्यांनी सुनावणीसाठी त्यांच्या ईडीच्या ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे. कर नाहीतर डर कशाला, अशा उद्देशाने रोहितदादा त्या ह्याच्यात मोठ्या ह्याच्याने गेलेल्या आहेत आणि सर्व सरकारच्या विरोधात जे काय बोलणं झालेलं आहे ते सरकार त्यांना घाबरलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेला आहे. आता आपल्याला याच्यापासून धोका आहे, रोहितदादापासून धोका आहे असं सरकारला वाटत असल्यामुळे त्यांनी हा पाऊल उचललेला आहे. ईडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते ईडी हे आपल्या भाजपचं एक घटकच असल्यासारखं आम्हाला वाटू लागलं, सर्व जनतेला वाटू लागले आहे. आणि ह्याच्यातून रोहितदादांना काहीच होणार नाही अशा विचारात रोहितदादा मोठ्या ह्याच्याने त्या ईडीच्या ऑफिसला सामोरे गेलेले आहेत आणि ते नक्कीच बाहेर पडतील. जर त्यांना अटक केलं सूड भावनेने तर संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी पक्ष, पवारसाहेबांचा राष्ट्रवादी पक्ष रस्त्यावर उतरून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल आणि रोहितदादांना संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या युवक त्यांच्या पाठीशी आहे आणि युवक त्यांना नक्कीच या संकटातून वाचवण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या ताकदीनं, असं मला वाटतं. आणि या सरकारने जागेच जागा व्हावं आणि रोहितदादांना सही सलामत बाहेर सोडावं असं मला वाटतं. आणि रोहितदादांनी काहीच केलेलं नाही आहे, तरी देखील सूड भावनेने हे करत आलेलं आहे. हे सर्व महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला कळू लागलं आहे आणि ह्या ईडीनं समजून घ्यावं असं मला.